नमस्कार फ्रेंड्स, Dipa's Cooking खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याच्या कुरड्या. इथे एक कप मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान धुवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने धुवायचा, खूप दाबून दाबून धुवायचा नाही. इथे छान धुवून घेऊ आणि आता आता पाणी टाकून त्याला मुरू द्यायचं आहे. इथे चार ते पाच घंटे छान भिजू द्यायचं आहे. ते चार पाच घंटे भिजू देऊ. थोडंसं पाणी थोडंसं वर ठेवलेलं आहे. बघू शकता चार पाच तासानंतर साबुदाणा भिजलेला आहे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. हे अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. तुम्ही डिपेंड करते की एवढा साबुदाणा घेता त्यानुसार मीठ घाला आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्या. आता इथे एक ताट घेतलेलं आहे. ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, खूप जास्त नाही लावायचं, थोडंसं. त्यात कुरळ्याचा वास यायला लागतो खूप जास्त तेल लावलं तर. आता मी इथे तीन बाऊल घेतलेले आहे. आता तीन बाऊलमध्ये आपण साबुदाणा डिवाइड करू. इथे आपल्याला कलरचे सा कुरड्या घालायचे आहे म्हणून तीन बाऊलमध्ये साबुदाणा घालून घ्यायचा. इथे मी ग्रीन कलरचा फूड कलर घालत आहे. अगदी थोडासा फूड कलर घालायचा, खूप जास्त नाही. सर्व मस्त मिक्स करून घ्यायचं. आता इथे लाल कलरचा फूड कलर घालत आहे. इथे येलो कलरचा फूड कलर घालत आहे. सर्व छान मिक्स करून घेऊ. आता इथे एका ताटामध्ये मी बांगड्या घातलेल्या आहे. बांगड्यांनी छान गोल शेप येते. आता त्याच्यात छान साबुदाणा घालून घ्यायचा. आधी फक्त साबुदाणा टाकून देऊ आणि मग ओला हात करून वरून त्यांना छान सेट करून घ्यायचं. वरून हलकं दाबायचं आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचं त्याला. एकावर एक साबुदाणा नको, अगदी एकेरी साबुदाणा हवा. एक पातळ लेअर झाली पाहिजे. आणि सर्व बांगड्या काढून घेऊ. आता याला स्टीम करायचं आहे.
आता इथे मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी छान उकडलेलं आहे. आता त्याच्यावर छान वाफवून घेऊ आणि झाकण ठेवून द्यायचं पाच ते सात मिनिट. झाकण माझं छोटं पडत होतं तर मी इथे कोपर घेतलेलं आहे. बघू शकता सात मिनिटानंतर कुरड्या छान शिजलेल्या आहे. आता हे काढून घेऊ आणि दुसरं ताट शिजवायला ठेवून द्यायचं. आता इथे थंड होऊ द्यायच्या आधी कुरड्या तशाच ओल काढायच्या नाही, गरम गरम. बघू शकता इझिली निघून राहिल्या. बघा छान चिपकलेल्या आहे, हाताला अजिबात लागत नाही. आता ह्या उन्हामध्ये वाळू घालायच्या एक दिवस, खूप जास्त वेळ लागत नाही. अशा मिक्स कलरमध्ये करू शकता. आता उन्हात वाळू घालायच्या. इथे मी एक आणखी पद्धत सांगत आहे, इडली पात्रामध्येही तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे असं भांड्याने होत नसेल तर याच्यातही होऊ शकते. व्हाईट कलरच्या आधी टाकून द्यायच्या आणि ओल्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं. एकेरी एकेरी लेअर करायचा, एकावर एक करू नका, नाहीतर तळताना त्या कच्च्या राहतात, व्यवस्थित तळल्या जात नाही. आता अशा प्रकारे आपण ह्याही पाच ते सात मिनिटच वाफेवर वाफू द्यायचे आहे. बघू शकता पाच सात मिनिटानंतर थंड होऊ द्यायचं आणि आणि कुरड्या काढून घ्यायच्या. इडली पात्रामध्ये डायरेक्ट हीट लागते, त्यामुळे ह्या थोड्याशा जास्त होतात, जास्त शिजलेल्या आहे. आता सर्व काढून घेऊ. इथे मी इथे दोन्ही प्रकार सांगितले आहे, ज्या प्रकारे करता येईल त्या प्रकारे करा. आणि ते सुकले बघू शकता, एक दिवस झालेला आहे उन्हातून वाढल्यानंतर. आता याला तळून घेऊ. बघू शकता किती मोठे आकार होते. हे बघू शकता किती मोठी झालेली आहे, खायला खूप छान लागतात. हे इडली पात्रामधले कुरडी आहे. आता एक कलरची करून बघू. ह्या ताटावरच्या कुरड्या आहे, एक ताटावरची तळून बघायची.
ह्याही छान फुगतात, पण मला विचाराल तर मी ताटावरच्या सजेस्ट करेल. ताटावरच्या छान लवकर होतात आणि एकेरी लेअर येतो. बघू शकता मस्त झालेले आहे. जर तुमच्याकडे पर्याय नसेल तर इडली पात्रामध्ये करू शकता, काहीच हरकत नाही, मस्त त्याच्यातही छान होतं. आता एक कलरची पिंक कलरची छान फुगलेली आहे. अशा प्रकारे सर्व कुरड्या आता तळून घेतलेल्या आहे, मस्त लागतात. तुम्ही करून बघा. एक तोडून बघू, बघा कशी कुरकुरीत झालेली आहे छान. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.